Aawaz Maharashtracha.
लोकनेते दि.बा. पाटील यांचे नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्याच्या मागणीसाठी नवी मुंबईतील कोपरखैरणे गावातील काही तरुणांनी एकत्रित येऊन लोकनेते दिबांच्या नावाचा इको फ्रेंडली आकाश कंदील बनवून त्यांच्या आठवणींना उजाळा दिला आहे. सध्या धावपळीच्या युगामध्ये कुणालाही आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी वेळ मिळत नाही. मात्र कोपरखैरणे गावच्या रणजित पाटील, चेतक पाटील, राजेश पाटील, चंदन पाटील या तरुणांनी दिबांच्या आठवणींना उजाळा मिळावा तसेच दिबांचे भूमिपुत्रांसाठी योगदान, रक्तरंजित आंदोलने अशा आठवणी जागृत ठेवण्याच्या हेतूने नवीन युवा पिढीला माहिती व्हावी या उद्देशाने रणजित पाटील आणि दिव्यांग तरुण अविनाश भरत पाटील यांच्या संकल्पनेतून दिबांच्या नावाचे नवी मुंबई विमानतळ आणि विमानाची इको फ्रेंडली प्रतिकृतीचे आकाशकंदील बनवण्यात आले आहे. भारतीय संस्कृती जपण्यासाठी व पर्यावरणाला पूरक व कमी खर्चात हे कंदील तरुणांनी एकत्रित येऊन बनवले आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि.बा. पाटील यांच्या नावाला केंद्रीय मंत्रिमंडळाने ग्रीन सिग्नल देऊन जाहीर करावे या प्रमुख मागणीसाठी कोपरखैरणे गावातील स्पॉट बॉईज ग्रुपच्या वतीने गावच्या मध्यवर्ती ठिकाणी भला मोठा आकाशकंदील उभारला आहे. या आकाशकंदिलावर दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि विमानाची प्रतिकृती काढली आहे. 6 बाय 5 फुटाची कंदिलाची इको फ्रेंडली प्रतिकृती तयार करण्यासाठी 3 दिवसांचा अवधी लागला.
नमस्कार मंडळी, तर दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा आम्ही आमच्या स्पॉट बॉईज मित्रमंडळातर्फे हे भव्य आकाश कंदील आम्ही साकारलेलं आहे. तर दिवाळीनिमित्त दि.बा. पाटील साहेबांचंच नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागलं पाहिजे या अनुषंगाने आम्ही हा एक मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे आकाश कंदील बनवण्याकरता रणजित पाटील, चेतक पाटील, चंदन पाटील, राजेश भोईर आणि आमचे परम मित्र अविनाश भरत पाटील यांनी हे आकाश कंदील साकारलेलं आहे.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, आवाज महाराष्ट्राचा, कोपरखैरणे.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.